आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील बेलसोंडा वाडीमध्ये दरीत ट्रॅक्टर कोसळून तुकाराम गोविंद घुले या पन्नास वर्षीय शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर सोबत असलेले सीताराम गणपत घुले हे शेतकरी देखील गंभीर जखमी झालेत. बेलसोंडा फाट्यावरून बेलसोंडा वस्तीकडे ट्रॅक्टरद्वारे पाणी घेऊन जात असताना ट्रॅक्टरचा टायर फुटून ट्रॅक्टर हा दोनशे फूट खोल दरीत कोसळला. ट्रॅक्टर दरीत कोसळल्याचा आवाज झाल्यावर ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तर मृत तुकाराम गोविंद घुले यांना दोनशे फूट खोल दरीतून झोळी करून ग्रामस्थांनी वर काढलं आणि सीताराम गणपत घुले या शेतकऱ्याला उपचारासाठी संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर यांनी बेलसोंडा वस्तीकडे धाव घेत घटनेचा पंचनामा केलाय. पठार भागातील रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीनंतर देखील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्यामुळं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. शिवाय पाण्यासाठी देखील वणवण करावी लागतीये. पाणी हे जीवन आहे आणि याच्याच शोधात आज या शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागलाय. डॉक्टर जवरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष जालिंदर घुले, माजी सरपंच बाबाजी घुले, राजेंद्र घुले, राहुल घुले, उपसरपंच नामदेव घुले, ग्रामसेवक प्रमोद जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन मदत कार्य केलं. तर तुकाराम गोविंद घुले या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.